कडेकोट सुरक्षा बंदोबस्तात सुरू झाली मतमोजणी. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची 13 वर्षानंतर झाली निवडणूक. पहिले दोन निकाल काँग्रेसच्या बाजूने. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची संचालक पदाची निवडणूक 13 वर्षानंतर काल पार पडली. चंद्रपूर शहरातील चांदा इंडस्ट्रियल इस्टेट परिसरातल्या मतमोजणी केंद्रावर कडेकोट सुरक्षा बंदोबस्तात आज मतमोजणीचा प्रारंभ झाला. यातील पहिले दोन निकाल काँग्रेसच्या बाजूने लागले. काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार आणि काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. एकूण 21 संचालकांपैकी 17 संचालक निवडून आणत या बँकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार करण्यात आला होता. दिनेश चोकर आणि जयंत टेमुर्डे यांनी पहिल्या टप्प्यात विजय संपादन केलाय. फटाके फोडून या विजयाचा आनंद व्यक्त करण्यात आला.
मतदारांनी माझ्यावर विश्वास टाकून मला मध्यवर्ती बँकेचं संचालक बनवलं. येणाऱ्या 5 वर्षात बँक आणि शेतकऱ्याला कसा याचा लाभ होईल त्या दृष्टिकोनातून आमचे सहकारी संतोषभाऊ, विजूभाऊ, त्याच्यानंतर प्रतिभाताई आणि रविभाऊ यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम आम्ही करू आणि लोकांनी विश्वास दाखवला त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.